तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. विषय असा आहे की भारतीयांना जशा गाड्या पाहिजे ना, त्या गाड्या जर कार मॅन्युफॅक्चर बनवल्या तर तो कार मॅन्युफॅक्चर भारतीय मार्केटमध्ये सक्सेस राहतो. आणि हे कियाने जवळपास भरपूर चांगल्या पद्धतीने ओळखलेलं आहे, कारण की त्यांनी Kia Syros ही जी गाडी आहे ही भारतीय मार्केटमध्ये आता लवकरच ते लॉन्च करणार आहे. आज आम्ही ही गाडी चालवत आहोत. विषय असा आहे की आम्ही ह्या गाडीचा मायलेज टेस्ट करणार आहोत. डिझेल ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये ही गाडी आहे. गाडीमध्ये इंजिन ऑप्शन जर पाहिले तर ते देखील मी तुम्हाला दाखवतो. तर गाडी जर पाहिली तर बऱ्यापैकी तुम्हाला जे बॉक्सी टाईप जे डिझाईन हे इथे ऑफर करते. ग्रे कलर तुम्ही पाहू शकता, त्यांनी इथे ब्लू कलर आहे. तुम्ही जर पाहिलं ना, मागच्या साईडने सुद्धा थोडंसं जे फ्लॅट पूर्णपणे जो टेलगेट हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. गाडी जर पाहिली तर डिझेल ॲटोमॅटिकमध्ये आहे. सेफ्टी फीचरसुद्धा गाडीमध्ये नक्कीच चांगल्या भेटतात. इथे जर पाहिलं फ्लश टाईप जे डोर हँडल आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. इंटेरियर देखील तुम्हाला चांगल्या प्रकारचं एक प्रीमियम लेवलचं इंटेरियर हे इथे पाहायला भेटतं. आमच्याकडे ना ही जी गाडी ही पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये सुद्धा आहे. एक लिटरचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन ते या गाडीमध्ये यूज झालेलं आहे. डिझेल इंजिन तुम्ही पाहू शकता, जे की आपण हुंदाई आणि कियाच्या भरपूर गाड्यांमध्ये पाहिलं असेल, सेल्टॉस, क्रेटा. तर एक पॉईंट पाच लिटरचा आहे, एकशे सात एच पी आणि जो टॉर्क आहे तो भेटतो तुम्हाला दोनशे पन्नास न्यूटन मीटरचा. तर आता आपण पेट्रोल पंपावरती जाऊया, गाडी पूर्णपणे टँक फुल करूया, एक शंभर ते दोनशे किलोमीटरच्या दरम्यान गाडी चालूया, त्यानंतर पुन्हा डिझेल भरूया आणि मग पाहूया गाडी आपल्याला किती मायलेज देते. ॲटोमॅटिक गिअरबॉक्स आहे, टॉर्क कन्व्हर्टर गाडीमध्ये यूज झालेला आहे. फुल करणार आहे, या तक फुल करणार आहे. एक चाळीस ते पन्नास लिटरच्या दरम्यान याची जी डिझेल टँकची कॅपॅसिटी ती असणार आहे. इथे ॲड ब्लू देखील आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, ओके. तर पूर्णपणे आपण डिझेल जर पाहिलं तर फुल भरलेलं आहे. आता परत एकदा ह्याच पंपावरती आपण ट्राय करू येण्याचं आणि एक्झॅक्ट एक दीडशे किलोमीटरच्या आसपास माझं चालवण्याचं टार्गेट आहे. So let see. मी अशी अपेक्षा करत होतो की मॅन्युअल ॲक्च्युली भेटायला पाहिजे, बट ज्या ड्राईव्हला गाड्या होत्या त्या सर्व तुम्हाला आहे ना, म्हणजे आम्हाला ज्या अरेंज करण्यात आलेल्या होत्या त्या सर्व ॲटोमॅटिकमध्येच होत्या. म्हणजे तुम्ही पेट्रोल जरी घेतली तरी ॲटोमॅटिकमध्ये होती. आता थोडंसं गाडी पुढे घेतो आणि एक ट्रिप जे आहे ते रिसेट मारून देतो. जे किलोमीटर आहे ते इथे झालेले आहेत सातशे पंच्याहत्तर किलोमीटर. तुम्ही एकदा पाहून घ्या, इथे सातशे पंच्याहत्तर किलोमीटर आपलं टोटल ऑडोमीटरवरती रनिंग आहे. आता त्यानंतर आहे ना आपण ट्रिप जे आहे ते रिसेट करूया. सिन्स लास्ट रिसेट आपण केलेले आहे झिरो, then युरिया लेवल चांगली आहे. टायर प्रेशर जर पाहिला तो देखील perfect. Tyre pressure monitoring सिस्टीमसुद्धा येतं बरं का याच्यामध्ये. किलोमीटर then तुम्ही पाहू शकता की करंट ट्रिप आपण जे आहे ते झिरो झिरो आहे. सातशे पंच्याहत्तर किलोमीटर गाडी चाललेली आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Mileage test Kia Syros diesel automatic. गाडीमध्ये ड्राईव्ह मोड देण्यात आलेले आहेत, ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची राहून गेली. तर इको, नॉर्मल आणि स्पोर्ट मोड असे देण्यात आलेले आहेत. तर मी गाडी आहे ना नॉर्मल मोडवरती ठेवणार आहे, इको पण नाही आणि स्पोर्ट पण नाही. आणि याच्यामध्ये मी गाडी चालवणार, फुल टाईम ए सी चालू राहणार आहे. आता आम्ही थोडंसं गुडगावच्या सिटीमध्ये आहोत. मोस्टली गाडी मी ट्राय करतोय की एक फोर्टी फिफ्टी पर्सेंट सिटीमध्ये चालेल आणि बाकीची गाडी हायवेजवरती चालवण्याचा जो प्रयत्न आपण करू, कारण की आम्हाला टाईमचं जे लिमिट आहे ना ते असतं बरं का. तर आम्ही आता गुडगावच्या पुढे आलेलो आहोत. एक अराउंड वीस किलोमीटर गाडी चाललेली आहे. ॲक्च्युली उद्या हमर ई व्हीचा सुद्धा मला शूट करायचा आहे. Yes, Hummer E V brand new तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती काही दिवसांमध्ये हमर ई व्हीचा सुद्धा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. सो इथे एक हॉटेल आम्हाला चेक करायचं होतं, जर व्यवस्थित असेल तर ते बुक करूया. सो एक पंधरा वीस मिनटं लागतील इथे, त्यानंतर पुन्हा एकदा आपण सिरॉसची जी मायलेज टेस्ट आहे ती सुरू करूया. तर एक अपडेट आम्हाला आता ट्रॅकिंग शॉट घ्यायचे, म्हणजे हायवेजवरती ज्यावेळेस गाडी चालते ना त्याचे काही ट्रॅकिंग शॉट मी इथे शूट करणार आहे. माझा टीम मेंबर देखील आहे. तर आता इथे हा जो टोल नाका आहे के एम पीचा, सो इथनं पुढे आहे ना हा एक्सप्रेस वे या साईडला. सो आम्ही इथनं खालच्या साईडने युटर्न घेऊ आणि then मग पुढे जाणार आहोत. तर मायलेज टेस्ट आपली चालू आहे. जवळपास सत्तर किलोमीटर मी गाडी चालवलेली आहे. आता या गाडीमध्ये ॲडास लेवल टूच म्हणजे ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल देखील जे फीचर आहे देण्यात आलेले आहे. आता मी जर पाहिलं तर जे माझं स्पीड आहे त्र्याऐंशीवरती सेट केलेलं आहे या हायवेवरती. हायवे थोडासा खराब आहे, पण याच्यामध्ये ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल नाही कसं काम करतं हे मी तुम्हाला दाखवतो. बट एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्यावरती डिपेंड ना करावं. आता जर पाहिलं मी स्टेअरिंगवरती हात पकडलेला आहे, याच्यामध्ये लेन डिपार्चर वॉर्निंग देखील येते. जी स्टेअरिंग आहे ती सुद्धा ॲटोमॅटिक जी आहे ते ऑपरेट होते, बट ती थोड्याशा टायमिंगसाठीच होते. आता याच्यामध्ये जे ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल ते कसं काम करतं आपण पाहूया. सो आता इथे जर पाहिलं पुढे एक कंटेनर चालू आहे. तर आता मी त्र्याऐंशीचं स्पीड आहे, मी आता ब्रेकवरनं पाय काढलेलं आहे, बट जर पाहिलं तर ते बरोबर सेन्स करणार आणि ॲटोमॅटिकली जर पाहिलं तर आपलं जे स्पीड आहे ते कमी होते. म्हणजे त्याचं जे स्पीड आहे ना एक स्पेसिफिक अंतर ठेवून त्या कंटेनरमध्ये आणि आपल्या गाडीमध्ये, तर गाडी जर पाहिली तर एवढंच जे डिस्टन्स आहे ते कव्हर करणार. सो ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल जर पाहिलं ना काम करतं. पण भरपूर लोक काय करतात, हायवेजवरती जातात, ते व्हिडिओ काढतात, स्टेअरिंगवरचा हात काढतात, मांड्या वगैरे घालतात आणि इथं चटणी भाकरी ठेवतात आणि मग व्हिडिओ काढतात, असं करू नका. आता मी साईडला घेतली बा गाडी, ऑटोमॅटिक पुन्हा एकदा त्र्याऐंशीचं जे स्पीड आहे कव्हर करेल आणि मग त्या स्पीडला जे आहे ते स्पेसिफिक ही गाडी चालेल. सो असं ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल काम करतं, बट याचं जे कंट्रोल नाही हे तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यामुळे पूर्णपणे गाडीवरती डिपेंड नका राहू, कारण की ॲडॅस लेवल टू असं नाही की ऑटोमॅटिकली गाडी चालेल, कधी कधी ते प्रॉपर काम देखील करत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
Then why we are measuring our car in horsepower?
आता पुन्हा एकदा आपण गुरगावमध्ये आलेलो आहोत. सकाळी जिथे आपण फ्यूल भरलो होतं तिथेच आपण जे फ्यूल आहे ते भरणार आहोत डिझेल. आणि ऑलमोस्ट गाडी एकशे तीस एकशे पंचवीस किलोमीटरच्या दरम्यान जे आहे ते चाललेली आहे. आता मला पेट्रोल गाडीसुद्धा स्विच करायची आहे, त्यामुळे मला याच्यापेक्षा जास्त चालवता येणार नाही आहे. तर आता पाहूया आपण पेट्रोल पंपावरती जाऊन आणि किती जे मायलेज इथे भेटते आपल्याला. अजून काही फीचरबद्दल बोलायला गेलं ना तर पॅनोरॉमिक सनरूफ तुम्हाला इथे मिळून जातो. पूर्णपणे सेकंड रो ऑलमोस्ट जो आहे तो कव्हर करतो. इंजिन चांगल्या प्रकारे ट्यूनअप करण्यात आलेलं आहे आणि जो engine N V H level आपण ज्याला म्हणतो ना तर ते सुद्धा वेल मॅनेज आहेत. त्यामुळे तुम्हाला असं जास्त नॉइजी जे इंजिन आहे ते या गाडीमध्ये जाणवणार नाही, ते एक या गाडीचा प्लस पॉईंट आहे. आणि ब्रेकिंग परफॉर्मन्ससुद्धा तुम्हाला ह्या गाडीचा चांगला भेटतो बरं का. बाकी तर निगेटिव्ह गोष्टी जर आपण विचार केला तर ह्या गाडीमध्ये अशा काही प्रॉ खूप निगेटिव्ह गोष्टी नाही. हा प्राइझिंग महत्त्वाची असणार आहे. जर प्राइझिंग प्रॉपर गाडीने म्हणजे कंपनीने कियाने जर ठेवली आहे गाडीची तर एक चांगलं जे पॅकेज आहे ही गाडी नक्कीच असू शकते. हा जो पॅड आहे इथे जे की चार्जिंग आपण करतो किंवा इथे आपण जे कप होल्डर आहे, नॉर्मली जर बेज किंवा व्हाईट कलर दिला असता ना तर तो लवकर खराब होतो, बट यांनी मटेरियलच असं वापरलंय ना की <laughs> तो खराब जरी झाला तरी पण असं काही वाटणार नाही खराब झालेलं आहे. सो असं मटेरियल वापरलेलं आहे. सो प्रत्येक ठिकाणी तो तुम्हाला पाहायला भेटतं बरं का, म्हणजे इथे सुद्धा proper. So material quality fit and finish level जे वापरले चांगले तुम्हाला इथे पाहायला भेटतात. फुल ट्रॅफिकमध्ये गाडी चालवली ना की कंटाळा होतं. आता सकाळी आम्हाला पाचला उठावं लागतं बरं का, तुम्हाला सांगतो खूप मला एवढा लवकर उठायचा कंटाळा आहे ना, पण काय करता उठावं लागतं. फुल करतो. ओके, तर आपण तुम्ही पाहू शकता पूर्णपणे डिझेल जे आहे ते इथे भरलेलं आहे. सकाळी जेवढं भरलं होतं तेवढंच आपण जे डिझेल आहे ते भरलेलं आहे. आता डिझेल तुम्ही एकदा पाहून घ्या की किती भरलेलं आहे, ते आहे साडेसात लिटर, सात पॉईंट पन्नास. आता ॲक्च्युअलमध्ये गाडी किती चाललेली आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. आधी मी बिल पे करतो कारण की हे तसे मला सोडणार नाही. अरे यार,
ठंडा पी लेंगे।
आपके नाम से भी।
<laughs> सहाशे साठ द्यायचे होते, गडबडीमध्ये मी हे जे सात पॉईंट पन्नास आहे ना सातशे पन्नास करून दिलं, सहाशे साठ ॲक्च्युली झालं होतं, पण ठीक आहे चला गाडी थोडी पुढे घेऊया आणि then मग ऑडोमीटरवरती पाहूया आपण की किती मायलेज जे आहे ते गाडी देते आपल्याला. थोडीशी गाडी आहे ना पुढे घेऊया. आता इंजिन पुश स्टॉप बटन आहे ना इथे, मी प्रत्येक वेळेस इथे शोधत राहतो बरं का. तर काय वाटतं तुम्हाला किती मायलेज देईल गाडी, जरा कमेंटमध्ये सांगा बरं. ट्रिप आहे ते पाहूया किती झालं होतं आपलं. ओके, तर आता इथे पाहूया आपण किती किलोमीटर झालेले आहेत. एकशे सत्तावीस पॉईंट तीन टोटल आपले किलोमीटर झालेले आहेत नऊशे तीन ऑडोमीटरवरती तुम्ही पाहू शकता. सकाळचं जे ऑडोमीटरचं रिडिंग आहे ते जर तुम्ही कॅल्क्युलेट तर सेम येऊन जाईल. तर आता आपण काय करूया की कॅल्क्युलेटर ओपन करूया. ओके, तर आपलं जे टोटल रिडिंग झालेलं आहे ते आहे एकशे सत्तावीस पॉईंट तीन भागिले आपलं जे डिझेल बसलेलं आहे ते बसलेलं आहे साडेसात किलो, साडेसात लिटर जे आपलं डिझेल आहे ते भरले. तर गाडीने आपल्याला मायलेज दिलेलं आहे सोळा पॉईंट सत्त्याण्णव, म्हणजे सतराचं जे मायलेज आहे ते आता डिझेल ॲटोमॅटिकमध्ये दिलेलं आहे. आता याच्यामध्ये विषय काय माहिती का, आम्ही जी गाडी चालवली ना ती मोस्टली सिटी प्लस थोडासा हायवे, तर पन्नास टक्के हायवे पन्नास टक्के सिटी याच्यामध्ये चालवली. आता याच्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आम्ही डिझेल भरतो ना तर याच्यामध्ये सुद्धा थोडंसं प्लस मायनस होऊ शकतं. तर एक अराउंड तुम्ही सिटीमध्ये जर विचार करत असाल तर ही गाडी तुम्हाला एक अराउंड सोळा ते अठराच्या दरम्यान मायलेज देईल. पूर्णपणे हायवेजवरती चालवली तर वीसच्या दरम्यान जे आहे ते वीस एकवीसचं सुद्धा मायलेज जे आहे ते तुम्ही ह्या गाडीकडून नक्कीच घेऊ शकता. तर Kia Syrosची ही मायलेज टेस्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अजून देखील तुम्हाला कुठल्या गाडीवरती मायलेज टेस्ट पाहिजे हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब तुम्ही करू शकता. धन्यवाद.